नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. 30 वर्षीय वरील खेळाडूंसाठी आंतरराष्ट्रीय खेळ खेळवले जातात. त्यामध्ये जगभरातून अनेक खेळाडू आपल्या नावाची छाप उमटवत असतात. एक असाच खेळाडू या बदलापूर भूमीत घडलाय. नाव ParagPatil. ParagPatil यांनी सिनियर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आतापर्यंत भारतासाठी 2 गोल्ड, 11 सिल्वर आणि 4 ब्रॉन्झ मेडलची कमाई करत देशाला उंच शिखरावर नेत यशाचा टप्पाच गाठलाय. 17 इंटरनॅशनल पदक मिळून सुद्धा आज हा योद्धा आपल्या आयुष्याच्या स्पर्धेत वयांच्या 46व्या वर्षात टॅक्सी चालवून आपले उदरनिर्वाह करतोय. तरीही 2025 साली होणाऱ्या मास्टर वर्ल्ड गेम चॅम्पियनशिपमध्ये हा संघर्ष योद्धा गोल्ड मेडल आणणार असल्याचे यांनी आश्वासन दिले आहे. काय आहे या संघर्ष योद्ध्याची कहाणी, चला तर पाहूयात.
सिनियर ऑलिम्पिक मध्ये तर तुम्ही धावलातच, पण आयुष्याच्या रेसमध्ये कशा प्रकारे धावतायत, सध्याचं तुमचं स्टेटस काय?
मी आयुष्याच्या रेसमध्ये पण तेवढ्याच ताकदीने पळतोय. मी आत्ता ओला उबर ड्रायव्हर म्हणून मी आत्ता काम करतोय. 14 ते 18 तास मी गाडी चालवतोय आणि माझं घर चालवतोय. पण त्यातनंही जर का तुम्ही म्हणत असाल की नाही मी खेळ थांबवलाय का, तर इथं मी तुम्हाला एक करेक्ट करू इच्छितो की मी अजूनही खेळ थांबवलेला नाही, कारण माझी भूक जी आहे ती अजून थांबलेली नाही. माझी भूक आहे 100 मेडल्स फॉर the country, आणि ते अचीव झाल्यानंतर जर का अजून माझ्याकडे वेळ असेल भगवंतानी दिलेला, तर नक्कीच ते 100पेक्षा जास्त आपण मेडल्स नक्कीच सेलिब्रेट करूयात. आत्ता 2025मध्ये ऑक्टोबरमध्ये ऑस्ट्रेलियन मास्टर गेम्स होणार आहेत, जी माझी थर्ड सिरीज आहे. आत्तापर्यंत ऑस्ट्रेलियन मास्टर गेम्सचा जर का फक्त बोलायचं झालं तर 2 गोल्ड, 6 सिल्वर्स आणि 1 ब्रॉन्झ असा माझा ऑस्ट्रेलियाचा मेडल टॅली आहे. आणि आता कॅनबेराला 2025मध्ये ऑक्टोबरमध्ये स्पर्धा होणार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा माझी आता प्रॅक्टिस सुरू झालेली आहे आणि त्याची मी तयारी करतोय. आणि नक्कीच मला प्रॉपर सपोर्ट मिळाला फायनान्शियली, कारण मी एक टॅक्सी ड्रायव्हर हा 3 ते 4 लाख रुपये इन्व्हेस्ट करून ऑस्ट्रेलियाला नाही जाऊ शकत. त्याच्यासाठी मला सपोर्ट लागणारच आहे. नागरिक असतील, वेगवेगळे नगरसेवक, आमदार, खासदार हे असतील, यांच्याकडनं मला जर का प्रॉपर सपोर्ट मिळाला तर नक्कीच 30 ऑक्टोबरच्या आसपास किंवा नोव्हेंबरमध्ये दिवाळी आपण विथ मेडल साजरी करूयात. कारण ज्या पद्धतीने माझी आता प्रॅक्टिस सुरू आहे आणि जो कॉन्फिडन्स आहे, 4 ते 5 मेडल्स, कारण मी तिथे पार्टिसिपेट करणार आहे. 100 मीटर धावणे, 60 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, लांब उडी आणि तिहेरी उडी, या 5 इव्हेंटमध्ये मी पार्टिसिपेट करणार आहे. आणि 4 ते 5 मेडल मी आत्ता कमिट करतोय. म्हणजे 5 ते 6 महिन्यापूर्वी मी आत्ता कमिट करतोय की नक्कीच मी 4 ते 5 मेडल्स नक्कीच आपण दिवाळीमध्ये सेलिब्रेट करूयात.
जे शेवटचा प्रश्न असेल, जे युवक आहेत जे तुम्हाला बघून इन्स्पिरेशन होतात, जे तुम्हाला बघून या क्षेत्रात येऊ इच्छित आहेत, त्यांना काय सांगाल? किती सेफ आहे हे क्षेत्र आणि खरंच यातून उदरनिर्वाह होऊ शकतो का?
नक्कीच. हे क्षेत्र खूप मोठं आहे, खूप ग्लॅमर देणार आहे, खूप ग्लोरी देणार आहे. आणि ह्याच्यामधनं तुम्ही सरकारी नोकरी असेल, तुम्ही जर का BPEd MPEd केलं तर शाळांमध्ये नोकरी असेल, किंवा तुमच्याकडे खरंच खूप टॅलेंट असेल तर ॲज अ कोच म्हणून असेल वेगवेगळ्या अकॅडमीजमध्ये, किंवा तुम्ही स्वतःची अकॅडमी सुद्धा तर तुम्ही करू शकता. काही सर्टिफिकेशन कोर्सेस आहेत, ते करून तुम्ही क्रिकेट, फुटबॉल, जेवढे काही गेम्स आहेत तिथं ॲज अ फिटनेस कोच किंवा ॲज अ ॲथलीट कोच म्हणून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सो हे खूप मोठं क्षेत्र आहे, समुद्र आहे, पण समुद्रामध्ये तुम्हाला पोहता यायला पाहिजे, हे फार महत्वाचं.
शोकांतिका किंवा खंत वाटते की सात समुद्रा पार तुम्ही नाव केलं आणि अमेरिकासारख्या देशाने तुमचं गौरव केला, परंतु बदलापूर शहर असेल किंवा आपला ठाणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल किंवा देश असेल, इकडे कुठेतरी आपल्या खेळाडूला प्रोत्साहन मिळत नाहीये किंवा इथे कुठेतरी नाव करायला कुठेतरी त्रास होतोय असं वाटतं की जगभराने दखल घेतली, खूप सारे लेख देखील आले तुमच्याबद्दल किंवा मोठमोठ्या गोष्टींमध्ये चर्चा झाली, परंतु शहरात, जिल्ह्यात, देशात चर्चा दबक्या आवाजातून होते.
मला खंत नाही वाटत, कारण याच्यामध्ये कमीपणा माझा आहे. कारण मीच जर का लोकांपर्यंत पोहोचू शकत नसेल तर ते कुठेतरी माझं कमीपण आहे. मी ते लोकांना किंवा जनतेला दोष नाही देऊ शकत, कारण मी जर का ज्या अचिव्हमेंट्स आहेत किंवा जिथं मी कुठं चाललेलो आहे किंवा काय, जर का मीच लोकांपर्यंत पोहोचू शकत नसेल तर नक्कीच त्यांना कळणार नाही, कारण इथे शेजारी काय चाललेलं आहे हे आपल्याला कळत नाही. मग जर का मी कुठली गोष्ट करतोय किंवा अचिव्हमेंट्स झालेल्या आहेत किंवा कुठे अचिव्हमेंट्स करण्यासाठी जाणार आहे, ते मी लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचंच आहे.
सो तिथं माझा कमीपणा आहे, तिथं त्यांचा कमीपणा नाहीये.
हा तुमचा मोठेपणा आहे की तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी मान्य करतायत आणि तरीही वेळेनुसार तुम्ही धावताय तुमच्या आयुष्याच्या संघर्षामध्ये आणि सिनियर ऑलिम्पिकमध्ये पण. तर ही देशासाठी, ही बदलापूर वासियांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला एक असा हिरा लाभलाय जो देशाचं नेतृत्व करतोय. इतक्या हालाकीच्या परिस्थितीतही तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे आणि तुम्ही आम्हाला कमिट केलंय की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नक्कीच 4 ते 5 ऑलिम्पिक मेडल जे आहेत ते आम्हाला नक्की द्याल. नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. खेळाडू म्हटलं की प्रत्येकाला त्या खेळाडूबद्दल आदर असतो आणि आज एक असाच खेळाडू आपल्यासोबत असणार आहे ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये अनेक सुवर्ण पदकं जे आहेत ते या देशाला दिलेत. खरं तर ऑलिम्पिक म्हटलं की एक सण उत्सव असतो खेळाडूंचा आणि त्या खेळांमध्ये ऍथलेटिक्समध्ये जर आपण पाहिलं तर अनेक खेळाडू जे आहेत ते आपली कामगिरी जी आहे ती करत असतात. काहींचं नाव होतं परंतु काही जे असतात ते दाबले जातात. एक असाच खेळाडू आपल्यासोबत असणार आहे ज्यांची कामगिरी जी आहे ती अतिशय उल्लेखनीय आहे, परंतु काही कारणांमुळे जे असतं तो डाऊनफॉल देखील आपल्याला अनेक खेळाडूंना पाहायला मिळतो. तर आपल्यासोबत ParagPatil असणार आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांचा पूर्ण प्रवास जाणून घेऊयात, या देशासाठी त्यांनी केलेली कामगिरी देखील जाणून घेऊयात. पराग सर, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, खेळाडू भावना कधी आली, कधी असं वाटलं की आपण खेळामध्ये आलं पाहिजे?
मी फक्त तुम्हाला एक पहिल्यांदा मी करेक्ट करू इच्छितो, मी ऑलिम्पियन नाही, मी सिनियर ऑलिम्पियन आहे. सिनियर ऑलिम्पियन म्हणजे काय किंवा सिनियर ऑलिम्पिक्स म्हणजे काय, ज्यांचं वय 30च्या पुढे आहे. आधी ते 40 होतं, पण 1985 पासून ते आतापर्यंत ते 30ला ड्रॉपडाऊन झालंय. पण त्याला वरचं जे एज आहे, म्हणजे ते 100 असू देत, 105 असू देत, 80, 90, जे काही तुमचं वय असेल 30च्या पुढं, त्या खेळाडूंसाठी ह्या स्पर्धा घेतल्या जातात. ह्या ज्या स्पर्धा आहेत त्या इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीने रेकग्नाइज केलेल्या आहेत. सो ह्या खेळाडूंना किंवा ह्या खेळांना भरपूर महत्व आहे. आणि ह्या जे खेळ आहेत याच्याबद्दल आपल्या भारतामध्ये एवढी माहिती नसल्या कारणाने खूप सारे जे खेळाडू आहेत ते हिडन आहेत किंवा लपलेले आहेत, टॅलेंट वगैरे लपलेले आहेत. मग ह्या स्पर्धा का चालू झाल्या तर जे एक्स ऑलिम्पियन्स, जे world champions, ex international players त्या त्या देशांचे, ते एका सर्टन एज नंतर मेन ऑलिम्पिक्समध्ये, मी परत सांगू इच्छितो, ऑलिम्पिक्समध्ये एज क्रायटेरिया नाही, तिथं परफॉर्मन्स हा क्रायटेरिया आहे. पण कुठेतरी एज क्रायटेरिया, एज जास्त झाल्यामुळं तो तो परफॉर्मन्स देऊ शकत नाहीत. मग त्यांच्यासाठी काय करता येईल, तर इंटरनॅशनल मास्टर्स गेम्स असोसिएशन आणि इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी या दोघांच्या संलग्नतेने इंटरनॅशनल मास्टर्स गेम्स असोसिएशन्स आणि वर्ल्ड मास्टर गेम्स याला सिनियर ऑलिम्पिक्स म्हटलं जातं. हे दर 4 वर्षांनी होतात आणि जे ऑलिम्पिकमध्ये जे गेम्स आहेत ते सगळेच्या सगळे गेम्स ह्याच्यामध्ये आहेत. म्हणजे एक विचार करा, 80-90 वर्षाचे जे आमचे खेळाडू आहेत ते बॉक्सिंग करतात आहे, जुडो करतात आहे, त्याच्यानंतर कायाकिंग करतात आहे, टेनिस खेळतात आहे, ॲथलेटिक्समध्ये जर का विचार केला तर लांब उडी करतात आहे, तिहेरी उडी करतात आहे, गोळाफेक, भालाफेक, 5000 मीटर, 10,000 मीटर पळतात आहे. सो ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्वाच्या आहेत आणि जे पिढी आहे त्याला खूप प्रेरणादायी आहेत. कारण आज आपण जर का बघितलं की जे आता आपण आत्महत्या म्हणतो किंवा डिप्रेशन्स म्हणतो, टेन्शन्स म्हणतो, ह्या खेळाडूंना बघितल्यानंतर मला नाही वाटत की जे तरुणाई आहे ते कधी डिप्रेशन्स मध्ये जाईल किंवा आत्महत्येचा विचार करतील. सो एक आयकॉन म्हणून आमच्यासारखे जे हजारो प्लेयर्स आहेत भारतामध्ये सुद्धा की जे आपल्या जे युथ आहेत त्यांना एक प्रेरणादायी म्हणून ठरू शकतात. मी माझी जी प्रॅक्टिस आहे ती 1988 साली चालू केली, म्हणजे आज 36 वर्ष पूर्ण झाली. ऑक्टोबर 1988 साली मी माझी प्रॅक्टिस चालू केली. त्याच्या आधी खेळाची आवड म्हणजे मी पहिल्यापासूनच ग्राउंडवरती होतो.
ही शाळेपासून आवड होती?
हो, तर शाळेपासून, वयाच्या 10व्या वर्षापासून मी प्रॅक्टिस करतोय. आता वय 46 झालेलं आहे. सो 36 वर्षाची प्रॅक्टिस माझी आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर मी पहिल्यांदा होतो, मी काही किलोमीटर्स चालणं वाचवण्यासाठी मी बसच्या पाठीमागं पळायचो, कारण ती बस माझ्या अगदी घराच्या जवळ सोडायची, म्हणून मग बसच्या पाठीमागं पळून मग ती बस पकडणं. मग ते टॅलेंट आमचे महाजन सर आणि पांडुळे सर यांनी ओळखलं आणि नंतर मला एक शाळेमध्येच माझा ट्रेनिंग पॅटर्न सुरू झाला. त्याच्यानंतर मी इंटर स्कूल खेळलो, तालुका, स्टेट लेवलपर्यंत मी खेळलो आणि एक तिरंग्याचं वेड जे त्या काळामध्ये होतं ते एक वेगळंच वेड होतं आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की नाही, आपण मिलिटरीमध्ये जावं किंवा खेळाडू बनावं, देशसेवा करावी वगैरे. हा तो काळ होता. मग त्याच्यानंतर मी आर्मीमध्ये सुद्धा ट्राय केलं, पण काही कारणास्तव होऊ शकलेलं नाही. बहुतेक देशसेवा ही ह्या माध्यमातून व्हावी अशी ईश्वराचीच इच्छा असेल. सो त्याच्यानंतर मग मला 22 वर्ष लागले हा इंडियाचा ट्रॅकसूट घालण्यासाठी. तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला असेल की हा ट्रॅकसूट अर्न करावा लागतो. हा कुठल्याही म्हणजे कुठेही विकत मिळत नाही किंवा कोणी हे म्हणजे आपले सर्वोच्च प्रधानमंत्री असतील किंवा राष्ट्रपती असतील किंवा जे काही सर्वोच्च पदावरती बसलेले असेल ते हे ट्रॅकसूट घालू शकत नाहीत. हा मेहनतीने मिळवावा लागतो, त्याच्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं. सो 22 वर्ष लागले. 2010ला मला पहिल्यांदा इंटरनॅशनल खेळण्याची संधी मिळाली.
त्या पहिल्याच ह्याच्यामध्ये मी 3 सिल्वर मेडल्स मिळवले. त्याच्यानंतर इटलीला सिनियर ऑलिम्पिक्समध्ये 1 सिल्वर, 2 ब्रॉन्झ. त्याच्यानंतर 2015मध्ये मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो, तिथं 2 गोल्ड 2 सिल्वर. त्याच्यानंतर 2017मध्ये न्यूझीलंडला 1 सिल्वर मेडल, ते पण सिल्वर मेडल ॲक्सिडेंट नंतर मिळवलेलं आहे. त्याचेच यूट्यूबला व्हिडिओज वगैरे किती सिव्हिअर ॲक्सिडेंट होतात तर ते सगळे व्हिडिओज यूट्यूबवरती आहेत. त्याच्यानंतर 2018मध्ये मलेशियामध्ये एक ब्रॉन्झ मेडल आणि 2019मध्ये परत ऑस्ट्रेलियामध्ये 4 सिल्वर 1 ब्रॉन्झ, असे टोटल 2 गोल्ड, 11 सिल्वर आणि 4 ब्रॉन्झ असे मी आत्तापर्यंत देशासाठी मेडल्स मिळवलेले आहेत. आता मी तुम्हाला जसं म्हटलं की आम्हाला रिक्रिएशनल ॲथलीटचा दर्जा हा भारतामध्ये प्राप्त आहे, कारण आमच्यासाठी पॉलिसीज नाही आहेत, आमच्यासाठी कुठल्याही योजना नाही आहेत. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटपासून ते नगरपालिकेपर्यंत कुठलेच आमच्यासाठी धोरणं नाही आहेत की आर्थिक पाठबळ असेल किंवा सपोर्ट असेल कुठल्या कॉम्पिटिशनला जाण्यासाठी, तर तो नाही आहे. सो आम्हाला एक रिक्रिएशनल प्लेअरचा दर्जा आम्हाला मिळालेला आहे भारतामध्ये. पण एक मी सगळ्यांना सांगू इच्छितो की ह्या ज्या स्पर्धा आहेत किंवा आम्ही जे आहेत, आम्ही रिक्रिएशनल ॲथलीट नाहीये, आम्ही एक प्रोफेशनल ॲथलीटमध्ये मोडतो. कारण आम्ही ज्या काही स्पर्धा खेळतो इंटरनॅशनली त्याच्यामधनं आमचं रँकिंग निघतं.
बरोबर.
आता मॅरेथॉनमध्ये वगैरे बघितलं किंवा ज्या स्पर्धा रिक्रिएशनल आहेत त्याचं रँकिंग कधीच निघत नाही. आमचं वर्ल्ड रँकिंग निघतं, आमचं एशिया रँकिंग निघतं, आमचं इंडिया रँकिंग निघतं. सो ट्रिपल जम्पमध्ये माझं वर्ल्ड रँकिंग 26 आणि एशिया रँकिंग 2 आहे. लॉंग जम्पमध्ये वर्ल्ड रँकिंग 32 आणि एशिया रँकिंग 3 आहे. आणि 100 मीटरमध्ये वर्ल्ड रँकिंग 136 आणि एशिया रँकिंग 5 आहे. म्हणजे हे अशा पद्धतीचे रँकिंग्स आम्हाला मिळालेले आहेत. सो ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या प्रतिष्ठेच्या स्पर्धा आहेत, ह्या रिक्रिएशनल किंवा एक हौसी खेळाडू म्हणून ह्याच्या स्पर्धा नाही आहेत. सो ह्या ज्या स्पर्धा आहेत ह्या एक व्हॅल्युएबल आणि एक म्हणजे एक नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही ज्यावेळेस ex Olympians, ex world champions किंवा एक्स इंटरनॅशनल प्लेयर्स, म्हणजे आम्ही रशिया असेल, UK, Japan, China अशा सारख्या बलाढ्य देशांच्या खेळाडूंबरोबर आम्ही कॉम्पिटिशन्स करत असतो. सो ते खूप महत्वाचं आहे.
अभिमानाची गोष्ट नक्की. आपण त्या सेगमेंटकडे पण येऊयात, परंतु जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस घरच्यांचा पाठिंबा कसा होता? कारण मुळात आपले मिडल क्लास फॅमिली जे असते त्यांचं असं म्हणणं असतं की मुलांनी कुठेतरी ग्रॅज्युएशन पर्यंत शिकावं आणि त्यानंतर एखादा जॉब किंवा काहीतरी बघून सेटल व्हावं. तर तुमच्या बाबतीत घरच्यांचा सुरुवातीला कसा सपोर्ट होता? त्यांनी सुरुवातीला सपोर्ट केला होता की तुम्हालाही असंच म्हटलं होतं की नाही, शिक्षण घे आणि चांगला नोकरीला कर, हे पळून वगैरे काय होणार नाहीये?
नाही, ते तर आत्ताही म्हटलं जातं. म्हणजे मला जो सपोर्ट आहे तो माझ्या वाईफचा भरपूर मोठा सपोर्ट आहे. माझे वडील बेसिकली वेल्डर, पुण्यामध्ये थर्मॅक्स कंपनीमध्ये ते कामाला होते. सो त्यांचाही असा दृष्टिकोन होता की ग्रॅज्युएशन पूर्ण करावं, शिक्षण घ्यावं आणि नोकरी करावी. सो पण त्याचबरोबर मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. माझं BSc chemistry आहे फर्स्ट क्लास पुणे युनिव्हर्सिटीमधनं. म्हणजे जो एक माइंडसेट आहे आपल्या लोकांचा की बाबा जो खेळाडू आहे तो शिक्षणामध्ये नेहमीच पाठीमागे, नापास होणं वगैरे हे ते सगळ्या गोष्टी, तर असं नाहीये. मी एवढ्या मोठ्या लेवलला जरी गेलेलो असेल तरी माझं मी ग्रॅज्युएशन फर्स्ट क्लासमध्ये कंप्लीट केलेलं आहे, ते पण सायन्समधनं. त्याच्यानंतर मी 13 वर्ष छोट्या मोठ्या नोकऱ्या केलेल्या आहेत. पण माझा हा खेळ जो आहे तो मला कधीच सुटलेला नाही आणि माझ्या मते शेवटच्या श्वासापर्यंत सुटणारही नाही. सो फॅमिली सपोर्ट हा लागतो, पण मिडल क्लास फॅमिली असल्यामुळे तेवढा सपोर्ट मला मिळालेला नाही.
संघर्ष करावाच लागतो.
सो आधी चप्पल घालून आम्ही ग्राउंडवरती जायचो, तिथे चप्पल काढायच्या, काटे टोचू देत, काचा घुसू देत, त्या काढायच्या आणि सुरुवात करायची. आणि आता कमवायला लागल्यानंतर थोडेफार फॅन्सी शूज आलेले आहेत, फॅन्सी स्पाइक्स आलेले आहेत, पण आधी त्या सगळ्या गोष्टी नव्हत्या. सो संघर्ष हा खेळाडूला, आमच्या ज्या काळातले जे खेळाडू आहेत त्यांना संघर्ष पहिल्यापासूनच आहे.
नक्की. जेव्हा तुम्ही मेडल मिळवलं होतं, गोल्ड मेडल असेल किंवा पहिल्यांदा तुम्ही सिनियर ऑलिम्पिक मध्ये पार्टिसिपेट केला होता, काय भावना होती इतक्या छोट्याशा शहरामधून येऊन देशाला रिप्रेझेंट करणं असतं, मग जेव्हा इंडियाचा फ्लॅग हातामध्ये असतो आणि इतका सारा क्राऊड इंडियासाठी चिअर करत असतो, काय भावना होती ज्यावेळेस तुम्ही गोल्ड मेडल किंवा कुठलं मेडल मिळवलं होतं पहिल्यांदा?
पहिल्यांदा ऍक्च्युली कसं आहे, आमची जी जडणघडण झालेली आहे ती जडणघडण अशी झालेली आहे की आपण आपलं कर्तव्य करतोय, आपण आपलं काम करतोय. मग त्याच्यामध्ये यश मिळालं किंवा अपयश मिळालं तरी सुद्धा आम्ही एक न्यूट्रल असतो. आनंद तर नक्की असतो, कारण आपण एक भारताचा फ्लॅग आपण काय अंगावर घेतो, कॅरी करतो आपण.
अंगावर
खूप मोठ्या जबाबदाऱ्या पण असतात, कारण शेवटी आपण कुठल्या डिस्ट्रिक्ट स्टेटला आपण रिप्रेझेंट नाही करत आहे, आपण आपल्या देशाला रिप्रेझेंट करतोय.
देशाला.
त्यामुळे खूप मोठ्या जबाबदाऱ्या पण असतात आणि त्या जबाबदाऱ्या पेलवताना कुठेतरी खूप मोठं दडपण पण असतं की बाबा आपल्याला परफॉर्मन्स करायचा, आपल्याला मेडल मिळवायचा आहे.
खूप भावनिक क्षण असतो.
हो, खूप भावनिक क्षण असतो. आणि ज्यावेळेस क्लॅप्स असतात, फॉरेनर्स जेव्हा क्लॅप करतात, म्हणजे एक विशेष गोष्ट सांगायची तर 2013 मध्ये इंटरनॅशनल मास्टर गेम्स असोसिएशन जे आहे त्याचा जो ऑफिशियल चॅनल आहे त्यांनी माझा एक इंटरव्ह्यू घेतला होता. आणि मी त्या जेव्हा रिपोर्टरला विचारलं की बाबा तू माझा इंटरव्ह्यू का घेतोयस, इथे एवढे एवढे मोठे दिग्गज खेळाडू आहेत. नाही म्हणे, आम्हाला असं म्हणजे खूप मोठं आश्चर्य झालेलं आहे की भारतीय खेळाडूंनी मेडल मिळवलं कसं काय? कारण ॲथलेटिक्स मध्ये तुम्ही बघितलं तर Milkha Singh sir, PT Usha, Anju Bobby George, त्याच्यानंतर ॲथलेटिक्स मध्ये मेडलचा अकालच आहे.
मग त्या लेवलला जाऊन मेडल मिळवलं कसं काय? आणि तो तो व्हिडिओ इंटरनॅशनल मास्टर गेम असोसिएशनचा तो पब्लिश पण आहे की त्यांनी प्रॉपर माझा इंटरव्ह्यू त्यांनी घेतला आणि पब्लिश पण केला. 1 मिनिटाचा तो इंटरव्ह्यू टाईप व्हिडिओ आहे, तो पब्लिश केलेला आहे. सो नक्कीच एक खूप अभिमानाची गोष्ट असते. आणि शेवटी कसं आहे, जेव्हा आपण देशासाठी काम करतो तेव्हा अभिमान असतोच, पण अभिमान आहे पण गर्व नाही.
आपण सध्या पाहतो की सध्या देशामध्ये क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, याला जास्त प्राधान्य मिळतं. मग सध्या IPL असेल किंवा चॅम्पियन ट्रॉफी वगैरे असेल, यांचा बोलबाला जो असतो तो जगभरात पाहायला मिळतो. आणि राहिली गोष्ट ऑलिम्पिक किंवा सिनियर ऑलिम्पिकची, तर 140 करोडचा देश, परंतु मेडल आपल्याला 8, 5, 3 असे कमीच पाहायला मिळतात. आणि इतर अमेरिका असेल, चीन असेल किंवा जर्मनी सारखे देश असतील, यांची लोकसंख्या जरी कमी असली पण मेडलची संख्या जास्त असते. असं का होतं? या खेळांकडे दुर्लक्ष प्रशासन करते का, किंवा जबाबदार याला कोण आहे या घटनेला? की आपण पाहतो की इंडिया 140 करोडचा देश आहे पण मेडलमध्ये खूपच कमी पाहायला मिळतात. मग तुमच्यासारखे दिग्गज लोक सर्व काही एक करून ते धावतात आणि असे मेडल्स आपल्या देशाला देतात, संख्या कमी काय पण?
ऍक्च्युली कसं आहे, तुम्ही मेडल बद्दल बोललात, पण मी त्याच्या पुढे जाऊन एक अनालिसिस सांगेल. आपलं जे आता 2024ला जे आपलं कंटिजंट गेलं होतं ते 117 होतं. आपण जोपर्यंत पार्टिसिपेशन वाढवत नाही तोपर्यंत आपल्याला मेडल मिळणं फार कमी होणार आहे. सो आपण आता तुम्ही म्हटलं 145 करोडपेक्षा जास्त आपली पॉप्युलेशन आहे, म्हणजे जर का आपण पर्सेंटेज वाईज कॅल्क्युलेशन्स केले तर 1 करोड मधला एक माणूस सुद्धा ऑलिम्पिक्सला क्वालिफाय झालेला नाही. म्हणजे आता विचार करा, 1 करोड मधला एक माणूस सुद्धा नाहीये. मग त्याला बऱ्याचशा गोष्टी ह्या जबाबदार आहेत. प्रॉपर डायरेक्शन्स असतील, प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर्स असेल, प्रॉपर डाएट्स, म्हणजे जी एका खेळाडूला बॅक टीम जी लागते, बॅक सपोर्ट जो लागतो. आता एक माझं उदाहरण घेतलं तर मी आता इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्स मी खेळतो, पण मी प्रॅक्टिस कोणत्या ग्राउंडवरती करतो? तर एक ऑर्डिनरी ग्राउंडवरती करतो. मी लॉंग जम्पर आहे. माझा सगळा जो खेळ आहे किंवा मी स्प्रिंटर आहे, माझा जो सगळा जो खेळ आहे तो 0.01 सेकंड्स वरती आहे किंवा 1 मिलीमीटर वरती आहे. मग जेव्हा मी ऑर्डिनरी ग्राउंडवरती प्रॅक्टिस करतो त्यावेळेस माझं सगळं सेट असतं, पण मी जेव्हा त्या लेवलच्या ग्राउंडवरती जातो त्यावेळेस मी फंबल होतो.
कारण सवय नसते.
सवय नसते. आणि तो ट्रॅक पूर्णपणे वेगळा असतो, आपण जो प्रॅक्टिस करतो तो पूर्णपणे वेगळा ट्रॅक असतो. सो लॉंग जम्प करताना पहिल्या तीन ज्या जम्प असतात माझ्या, त्या मला ऍडजस्टमेंट्स मध्ये जातात आणि पुढच्या तीन जम्प मध्ये मला मेडल मिळवायचं असतं. सो हा सगळा जो हे आहे, त्याच्यानंतर प्रॉपर त्याला प्रमोशन्स मिळाले पाहिजेत, प्रॉपर प्रसिद्धी मिळाली पाहिजे, प्रॉपर मोटिवेशन, इन्स्पिरेशन्स मिळाले पाहिजेत, त्या पद्धतीने सगळ्या सवलती मिळाल्या पाहिजेत, त्या पद्धतीने फंडिंग सपोर्ट्स पाहिजेत. कारण तुम्ही एक बघितलं असेल की ॲथलेटिक्समध्ये, आणि ॲथलेटिक्सची तुम्हाला खासियत ही सांगतो, जसं तुम्ही आता क्रिकेटचं उदाहरण घेतलं तर क्रिकेट हा 213 देशांपैकी 12 ते 20 देशच खेळतात, म्हणजे पर्सेंटेज आहे 5%. ओके, पण ॲथलेटिक्स हा एकमेव गेम असा आहे जो 100% कंट्रीज इन the world खेळतात. म्हणजे आम्ही एक प्राऊडली सांगू शकतो की जिथं सगळे तिथं आम्ही आहोत, जिथं कमी तिथं आम्ही नाही, जिथं सगळे तिथं आम्ही आहोत. आणि त्या पद्धतीने आम्ही आणि ह्या गेम्समध्ये ज्या स्पर्धा होतात त्या खूप हाय क्वालिटीच्या स्पर्धा होतात आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये तुम्हाला थ्रिल. 100 मीटर धावताना तुम्ही रेस वगैरे बघितले असेल, 200 मीटर असेल, ज्यावेळेस ते फिनिश लाईन पर्यंत येतात तर त्यावेळेस जे थ्रिल येतं ते खूप वेगळ्या पद्धतीचं असतं. सो आणि ॲथलेटिक्स हा एक इव्हेंट असा आहे किंवा एक गेम असा आहे की जिथं एक इव्हेंट हा 1 ते 1.5 तासच्या पेक्षा जास्त चालत नाही. म्हणजे लॉंग जम्प असेल तर त्याला प्रत्येकाला चान्स देणं, प्रत्येकाला सहा सहा चान्स देणं, प्रत्येकाला तीन चान्स देऊन त्याच्यामध्ये बेस्ट एट काढणं वगैरे, त्याला 1 ते 1.5 तास वगैरे हा असा वेळ जातो. जर का तुम्ही रनिंग इव्हेंट्स म्हटले तर अर्ध्या तासाच्या वरती नसतो, कारण 10,000 मीटर जे आहे तो सुद्धा 35 मिनिटाच्या 40 मिनिटामध्ये इव्हेंट संपतो. म्हणजे कुठलंही थ्रिल अनुभवायचं असेल तर त्याला जास्त वेळ वेळ लागत नाही. सो अशा प्रकारचे हे त्याला गव्हर्नमेंट सपोर्ट पण खूप गरजेचे आहेत, पॉलिसीज खूप गरजेच्या आहेत आणि मेन म्हणजे जे भारतीय आहेत सगळे, त्यांचा जो मेन सपोर्ट आहे, जे सिटीजन्स आपण म्हणतो, नागरिक म्हणतो, त्यांचा सुद्धा खूप मोठा हातभार त्याच्यामध्ये लागायला हवा. कारण आम्ही प्रत्येक वेळी स्ट्रगल करून करून आम्ही जातो. आणि मेन म्हणजे मी तरी म्हणजे मी कोणाला ब्लेम करत नाही किंवा कोणाच्या पाठीमागे जात नाही. सरकार देत नाही म्हणून मी काय मी हात, कारण ही माझी ड्युटी आहे देशाप्रती. जसे आपले सैनिक आहेत त्याच पद्धतीने ते आपली देशाची सेवा करतात आहे. ॲट what cost? तर जीवनाची कॉस्ट आहे त्यांची. ते जीवनाच्या कॉस्टवरती जर का त्या देशाची सेवा करत असतील तर नक्कीच आपण तर खूप चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत. नक्कीच आपल्याला देशाची सेवा करणं आणि एक ड्युटी बजावणं खूप महत्वाचं आहे.
ह्या इंटरव्ह्यूच्या शेवटच्या सेगमेंटमध्ये येऊयात आपण. अनेक खेळाडू आपण पाहतो की सुरुवातीला तर खूप नाव होतं, परंतु नंतर जे आहेत ते कुठेतरी नामशेष होतात. मग यामध्ये क्रिकेटचं उदाहरण घ्यायचं झालं तर विनोद कांबळी आपण म्हणूयात की सचिन तेंडुलकर पेक्षा देखील त्यांची बॅटिंग किंवा इतर गोष्टी त्यांच्या चांगल्या होत्या. परंतु आज आपण पाहतो की विनोद कांबळे जे आहेत ते संघर्ष करतायत आपल्या आयुष्याशी आणि सचिन तेंडुलकर क्रिकेटचा देवता झाला, त्याला सर्व फॅसिलिटीज मिळाल्या.
मग हे असं का होतं की खेळाडू एकेकाळचा जो लेजंड असतो तो कुठेतरी नामशेष होतो, त्याला आपल्या आयुष्याशी संघर्ष करावा लागतो. ह्याला प्रशासन जबाबदार म्हणता येईल की काय नेमकं ते संघर्ष असतो तो?
ह्याला तुम्ही स्वतः जबाबदार असता, कारण एक नाव टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला किंवा तुम्ही एक लेजंड आहात. आता मी सुद्धा एक लेजंड आहे. बऱ्याचशा तुम्ही जर का इंस्टाग्रामवरती का कमेंट्स बघितल्या किंवा तर ते ट्रुली लेजंड वगैरे आहे. पण मी काय केलेलं आहे की मी बाकीच्या गोष्टींपासून मी फार अलिप्त आहे.
जसं की?
जसं की काही व्यसनं असतील, ओके, हवेमध्ये न जाणं, गर्विष्ठ न होणं, एक ग्राउंडवरती तुम्हाला राहणं फार गरजेचं असतं. जर का तुम्ही लोकांमध्ये मिळून मिसळून राहिलात तर नक्कीच तुम्हाला लोक तुम्हाला खूप अभिमानाने बघतात, एक लेजंड म्हणून बघतात. पण जर का तुम्ही एका गर्विष्ठ किंवा आपण म्हणतो की नाही बाबा माझ्यासारखा कोणीच नाही, जर का अशा भावनेमध्ये तुम्ही गेलात तर नक्कीच लोकही तुम्हाला म्हणजे ते जेवढ्या लोकांकडे
डोक्यावर घेतात तसं खाली पाडू शकतात.
खाली पाडू शकतात.
आपण शाळेमध्ये पाहतो की एखाद्या विद्यार्थ्याला आपण विचारलं की तुला काय व्हायचंय, तर तो म्हणतो तेंडुलकर व्हायचंय. पण असे खूप कमी लोक भेटतील जे म्हणतात मला मिल्खा सिंग व्हायचंय किंवा PT Usha बनायचंय. ह्या मानसिकतेला जबाबदार कोण आहे की शाळेपासून या खेळांकडे दुर्लक्ष केलं जातं, की घरच्यांकडे कुठेतरी घरचे देखील म्हणतात की नाही क्रिकेट खेळ आणि या गोष्टी नको करू, किंवा प्रशासन आणि आपण कुठेतरी जागृती करण्यामध्ये कमी पडलोय, काय नेमकं कारण आहे?
ह्या सगळ्या गोष्टींना सगळेच फॅक्टर जबाबदार आहेत. कारण आई वडील काय करतात, आई वडील मुलगा थोडासा मोठा झाला की त्याच्याकडे बॉल आणि बॅट देतात. ते असं म्हणत नाही तू ग्राउंडवर जाऊन पळ म्हणून. ओके. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये आल्यानंतर ऍथलेटिक्सला किती कोचेस आहेत, कशा पद्धतीने त्याच्याकडे बघितलं जातं. जर का शाळेमध्येच असताना तुम्ही पालकांना किंवा खेळाडूंना जर का तुम्ही काउन्सिलिंग केलं, आता एक स्पोर्ट्समध्ये खूप मोठं करिअर आहे हे लोकांना माहीतच नाही. आपले सेंट्रल गव्हर्नमेंटपासनं ग्रामपंचायतीपर्यंत जेवढे काही डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये 5% कोटा हा स्पोर्ट्स पर्सनसाठी आहे. पण तो कोटा यूज होतोय का? तर नाही होतोय, कारण ते ते तिथं नाहीच आहेत, खेळाडूच नाही आहेत तेवढे. मग अशा गोष्टींमध्ये, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही शाळेमध्ये पहिला आलात तर तुमचं नाव एवढं होणार नाही, पण जर का तुम्ही एखाद्या स्पर्धेमध्ये पहिले आलात तर तुमचं खूप मोठं नाव होतं. प्रसिद्धी मिळवण्यासाठी ऑफकोर्स मेहनत खूप जास्त आहे. मेहनत जर का तुम्ही करायला तयार असाल तर तुम्हाला नाव सुद्धा मिळेल आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला तिथं पॉसिबल आहेत. तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब्स पण पॉसिबल आहेत. म्हणजे आपण पोलीस दल घेतलं किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, या एअर इंडियासारखीच हे असेल, रेल्वेज असेल, त्याच्यानंतर CRPF, म्हणजे जेवढे काही डिफेन्स फोर्सेस आहेत, जेवढे काही डिपार्टमेंट आहेत, स्पोर्ट्स डिपार्टमेंट असेल, महसूल असेल, टॅक्सेशन असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा GST वगैरे, प्रत्येक ठिकाणी 5% कोटा आहे. मग तेवढे जर का मेहनत आपण अभ्यासामध्ये करतोय, तेवढीच मेहनत जर का आपण स्पोर्ट्समध्ये पण केली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला जॉब मिळू शकतो. पण ह्याच्यामध्ये एक मानसिकता काय पाहिजे की तुम्ही तिरंग्यासाठी खेळलात तर तुम्हाला जॉब ऑटोमॅटिकली मिळेल, पण तुम्ही जर का जॉबसाठी खेळलात तर तुम्ही तिरंग्यासाठी नाही खेळू शकत. हा सगळ्यात मोठा फरक आहे. त्याची उदाहरणं घ्यायची म्हटली तर पुण्याचा धवल, तो कलेक्टर आहे, हिमा दास, ते DSP आहे. सो असे बरेचसे खेळाडू आहेत की जे गव्हर्नमेंट जॉबमध्ये डायरेक्टली येतात. सो प्रत्येक ठिकाणी जनजागृती ही झालीच पाहिजे.
खरं तर हे होते ParagPatil. खरं तर आयुष्याच्या रेसवर देखील ते तितक्याच जिद्दीने, तितक्याच जोशाने धावताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर अनेक खेळाडू असे असतात ज्यांची वाहवाह होते, ज्यांची तारीफ होते, परंतु हा असा खेळाडू आहे की वाहवाह जरी कमी होत असली तरी त्यांनी जे नाव जगभरात केलेलं आहे, त्यांनी जी रँकिंग मिळाले ते खरं तर खूप नशीबवानांना भेटतं आणि ते नशीबवान आज आपल्या सोबत आहेत. ते नशीबवान आपल्या बदलापूर शहराला लाभले आणि आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला अशा प्रकारचा एक हिरा भेटला जो या देशाला रिप्रेझेंट करतोय. खूप कमी लोक असतात या 145 करोड जनतेमध्ये की ज्यांना देशाचा फ्लॅग मिळतो, ज्यांच्या गळ्यात मेडल भेटतं. खरंच खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा आणि असंच तुम्ही धावत राहा, असंच तुम्ही देशासाठी आणि जगभरांसाठी नक्कीच देशाचं नाव करा. तर यांना देखील आपण आर्थिक मदत करू शकतो, कारण ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे फक्त त्यांचंच काम नाहीये, तर हे या 140 करोड लोकांचं काम आहे. इतकंच नाही तर या बदलापूर शहराचा देखील एक अभिमान आपल्याला जपता आला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना हवी शक्य जी हवी ती मदत करू शकतो. तर यांची डिटेल जी आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवू आणि हा व्हिडिओ जो आहे तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचं मनोबल आपण उंचावू शकू आणि त्यांना आपण एक प्रोत्साहन देऊ शकू. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास इतकंच. आणि तुम्ही जो वेळात वेळ काढून आम्हाला जी अमूल्य अशी माहिती दिली त्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.